आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
जनहित लोकशाही पार्टीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष अशोकराव आल्हाट यांच्या नेतृत्वाखाली मातंग समाज शिष्टमंडळानं एकवीस ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटी जालना इथं जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. यावेळेस मातंग समाज नेते भारत जाधव, राजेंद्र गायकवाड, बापूसाहेब साळवे, गणेश खरात, भागवत गाडावाले, बाळासाहेब चव्हाण तसंच अनेक मान्यवर उपस्थित होते. मातंग समाज बांधव आणि जनहित लोकशाही पार्टी पदाधिकारी बांधव यांच्या शिष्टमंडळांच्या हस्ते आरक्षण वर्गीकरणाच्या संदर्भाचं निवेदन देण्यात आलं. अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाच्या बाबत सुप्रीम कोर्टानं सांगितल्याप्रमाणे राज्य सरकारला आरक्षण वर्गीकरण करण्याचा अधिकार आहे. हे अधिकार राज्य सरकारनं ताबडतोब अंमलात आणले पाहिजे, याची माहिती अशोकराव आल्हाट यांनी जरांगे पाटील यांना दिली. अनुसूचित जातीच्या आरक्षणाचे वर्गीकरण राज्य सरकारला करता येतं असा महत्त्वपूर्ण निकाल सुप्रीम कोर्टानं दिलेला आहे. या महत्त्वपूर्ण निकालाचं स्वागत महाराष्ट्रामधील तमाम मातंग समाज बांधव, समाज संघटना आणि इतर वंचित जातीच्या संघटना समूहानं मोठ्या प्रमाणावर न्यायालयाचे आभार व्यक्त केलेत. ज्या अनुसूचित जातींमधील मोठ्या जातींनी आत्तापर्यंत अनुसूचित जाती आरक्षणाचा फायदा घेतला आहे, तेच लोक या वर्गीकरणाला विरोध करीत आहेत. त्यांनाही खडसावून सांगण्याचं काम जरांगे पाटील यांनी करावं, असंही अशोक आल्हाट यांनी यावेळी सांगितलं. महाराष्ट्रातील राजकीय पटलावर सुद्धा मातंग समाजाला डावलल्याचं महापाप या लोकांनी केलेलं आहे. आता होऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मातंग समाजाला देखील राजकीय भूमिकेमध्ये आपण अग्रस्थानी घ्यावं, अशी भूमिका अशोक आल्हाट यांनी मांडली. सत्याहत्तर वर्षांमध्ये आरक्षणाच्या संदर्भामध्ये जी झालेली हेळसांड आहे ती त्वरित थांबवण्याचं काम आपल्या माध्यमातून आपण करावं, असंही आल्हाट यांनी जरांगे पाटील यांना सांगितलं. सध्याच्या घडीला आरक्षणाच्या भूमिकेकडे तमाम महाराष्ट्राच्या मातंग समाजाचं लक्ष लागून राहिलंय आणि म्हणून मातंग समाजाचे जे आरक्षणाच्या संदर्भातले प्रश्न उत्पन्न झाले आहेत ते आपण योग्य पद्धतीने हाताळावेत, असंही आल्हाट यांनी सांगितलं.